नगर विकास खात्यामार्फत आजच्या या जो काही विकास निधी बालाजी मंदिर संस्थांसाठी उपलब्ध करून दिला, ते या तालुक्याचे लाडके आमदार, राज्याचे माजी मंत्री आदरणीय भाऊ, व्यासपीठावर उपस्थित सर्वांचीच मी सर्व मान्यवरांची क्षमा मागतो, वेळ कमी असल्यामुळं आणि इथं बसलेले बहुतांशांना वेळेचं फार महत्त्व आहे, त्यामुळं अधिक वेळ न दवडता सन्मान्य भिकू शेठ असतील, सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व व्यापारी बांधव, मला चांगलं आठवतंय, दरवर्षीप्रमाणे संगीत रामकथा या मंदिरामध्ये आयोजित केली जात होती आणि या सर्व मंत्री सेठ असतील, अमोल शेठ असतील, बगडियाजी असतील, या सर्व जणांनी त्या ठिकाणी मला आमंत्रित केलं आणि त्या ठिकाणचं वातावरण पाहिल्याच्या नंतर आपसुकच मला प्रभू रामचंद्रांनी म्हणा किंवा बालाजी भगवानांनी म्हणा या ठिकाणी सद्बुद्धी दिली आणि मी भाऊंच्या वतीनं या ठिकाणी निधी देण्याचा संकल्प माझ्या शब्दातून वाणीतून त्या ठिकाणी गेला. आणि आज मी साधारणतः एक वर्ष पूर्ण होते, वर्षभरामध्ये आपण त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून आज प्रत्यक्ष कामाला या ठिकाणी सुरुवात करत असताना मनापासून आनंद होतो. जसं की माझ्यापूर्वी मंत्रीजींनी सांगितलंच की साधारणतः 80 वर्षाचा इतिहास असणारं हे मंदिर आणि हा परिसर, या पवित्र परिसरामध्ये आमच्याही साधारणतः 20-22 वर्ष मलाही राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करताना झाली. अनेक कार्यक्रमांना इथं येण्याचा योग आला, मग ते अनेक धार्मिक कार्यक्रम असतील, विवाह सोहळे असतील, वेगवेगळ्या माध्यमातून या पवित्र परिसरामध्ये धार्मिक आणि सर्वच पद्धतीने कार्यक्रम झाल्याचं आपण त्या ठिकाणी पाहिलं. आणि 80 वर्षाच्या इतिहासामध्ये कुठलाही शासकीय निधी इथं वापरलेला नव्हता, परंतु पहिल्यांदा कुठंतरी ही सुरुवात होतीये, त्यामुळे निश्चितच मला या ठिकाणी आनंद होतो. विधानसभा मतदारसंघामध्ये गंगेपासून तर पूर्णेपर्यंत ज्या ज्या ठिकाणी देवस्थानांसाठी निधीची मागणी एखाद्या ठिकाणी केल्या गेली त्या त्या ठिकाणी भरीव निधी देण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आपण पाहतो. कारण की साधू संतांचा आशीर्वाद आहे, कुठंतरी देवाचा आशीर्वाद आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती जे की आमच्या पिढी जात आमच्या पिढीमध्ये ग्रामपंचायत सदस्य देखील कुठला नव्हता आणि आज राजकारणामध्ये 40 वर्ष जे काही भाऊंनी मिळवलंय, जे काही टिकवलंय, हे सर्व निश्चितच त्या ठिकाणी देवाचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे.
बालाजी मंदिरातील संरक्षण भिंतीचं उद्घाटन होतं आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ते उद्घाटन झालेलं आहे, अशी सर्वप्रथम मी घोषणा करतो. राहुल भैयानं 20 लाख रुपये या संरक्षण भिंतीला माझ्याकडे मागितले होते, त्याची पूर्तता झाली आणि आज त्याच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. परतूर शहरामध्ये बालाजी मंदिराची मूर्ती बसवावी, स्थापना व्हावी आणि बालाजी मंदिर व्हावं, त्या काळामध्ये रामविलासजी होलानी आणि आमचे त्या घटनेचे साक्षीदार असणारे भिकू लोयाजी बाजूला बसलेले आहेत आणि इथं असलेले अनेक मान्यवर आणि जनतेच्या पैशातून पुढे हे मंदिर उभारलं गेलं, त्याचा विकास होत गेला, त्याचं काम वाढत गेलं आणि आज संरक्षण भिंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. गेली 40 वर्ष अनेक वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमाला मला बोलावलं. बालाजी मंदिर संस्थांच्या वतीनं माझ्या हातून अनेक वेळा पूजा अर्चा झाली, आत्ताही पूजा अर्चा झाली आणि अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याचा योग आला. पायी वारी जगात एकच आहे. आता पंढरपूरची वारी चालू असल्यामुळं गरीबातला गरीब माणूस, सर्व जाती धर्माचा माणूस, IAS IPS अधिकारी, सारे राजकारणी, सगळे लोक दिंडीमध्ये एक दिवस दोन दिवस पायी जातात. आणि आज एकादशी, एकादशी असल्यामुळं पांडुरंगाचा एक अभंग म्हणतो, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी भरा अमृताच्या राशी, मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकेल 84चा, फेरा चुकेल 84चा. हे पांडुरंगाचं वर्णन करणं आवश्यक होतं की आपला फेरा जर चुकवायचा असेल तर पंढरपूरच्या वारीमध्ये गेलं पाहिजे.